हाय हॅलो नमस्कार, मी अश्विनी आणि माझ्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं खूप मनपूर्वक स्वागत आहे. आणि आज मी अशी रेसिपी आणली आहे, ती आहे साधी आणि सिंपल झिरकं कसं बनवायचं शेंगदाण्याचं. तर त्याच्यात लागणारं साहित्य घेतलं इथं हिरव्या मिरच्या, शेंगदाणे, कोथिंबीर, लसूण. शेंगदाणे चांगले असे भाजून घ्यायचे शेंगदाणे आणि बारीक मिक्सरच्या भांड्यामध्ये बारीक दळून घ्यायचे एकदम पेस्ट. पाणी टाकून बारीक पेस्ट दळून घ्यायची, चांगली अशी बारीक दळून घ्यायची. एक छोटा कांदा घेतला आहे, तो कट करून घ्यायचा, उभा बारीक साईड कट करून घ्यायचा. आणि एकीकडे तेल ठेवून त्याच्यात जिरे मोहरी कांदा टाकून परतून घ्यायचा. कांदा जिरे मोहरीची फोडणी देऊन घ्यायची, कांदा परतून घ्यायचा, थोडीशी हळद टाकायची, त्याच्यामध्ये दळलेला मसाला टाकून घ्यायचा, तो सुद्धा चांगला तेलात परतून घ्यायचा, छान असा परतून घ्यायचा तेलामध्ये एकदम असा. चवीनुसार मीठ टाकायचं मसाला परतताना, जेव्हा आपण मसाला परतवतो तेव्हाच मीठ टाकायचं त्याच्यात, जे करून मसाल्याची चवसुद्धा खूप छान लागते. आणि मसाल्याच्या भांड्यामध्ये थोडंसं मसाला राहतो चिटकून, त्याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकून मसाला एकत्र करून त्या भांड्यातलं हे कढईमध्ये वतून द्यायचं ते पाणी एकदम. जसं लागेल तसं पाणी टाकायचं त्याच्यात. मी इथं एक ग्लास पाणी घेतलं होतं, तेवढं टाकून दिलं. आणि किती छान अशी उकळी आली, उकळी येऊन द्यायची. उकळी आल्यानंतर थोडा गॅस मिडियम करायचा. गॅस मिडियम केला की त्याच्यात छान अशी हिरवीगार कोथिंबीर टाकून घ्यायची. एकदा कोथिंबीर टाकून घ्यायची. तुम्हाला कसं वाटलं झिरक्याची रेसिपी, लाईक शेअर सबस्क्राईब करून सांगा.